तमाग माझी कदर तारीख तमाग मची कदर तारीख मांगाचा, छावा छावा सत्तावीस जुलै भव्य अभिष्ट चिंतन सोहळा शांत संयमी संघर्षशील व्यक्तिमत्व प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे तुझ्या अभिष्ट पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती रोवून बाकवा फडकवण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे हा विश्वास देणारे आमचे साहेब माझं आयुष्य वाहून टाकते दिवस रात्र मेहनत करेन आकाशपाताडे काय काय करायचं म्हणजे दुःख विश्वलक होणार नाही पण मी बारा ही इच्छा Subscribe now and press the bell icon. Never miss an update.